बाबा अशी साथ मिळणं, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. आणि कीर्तनामध्ये रंगदेवता तेव्हाच येते, सगळेजण पूर्ण भावानी जीव तोडून सेवा करतात. नादब्रह्माची, स्वरब्रह्माची, शब्दब्रह्माची, आणि मग परब्रह्म साकार व्हायला किती वेळ लागतो. कीर्तनामध्ये श्रोत्यांच्या रूपात आम्ही त्याला पाहतो. महाराज म्हणतात ऐसी यांचा संग देई नारायणा ओलावा वचना जयांची. या किती सोपं आहे बघा. ज्यांच्या वचनाला ओल ओल आहे, ओल ओलावा आहे, त्यांचा संग मला दे. इतकं सोपं महाराज सांगतायत. मग आता तुम्ही म्हणाल ओलं कसं बोलायचं, शब्द कसे भिजवायचे? ज्यांच्या वचनांमध्ये आपुलकी आहे, स्नेह आहे, आर्द्रता आहे, प्रेम आहे, भाव आहे, त्यांचा संग मला दे. आज कुणी कुणाशी धड बोलायला तयार नाही, बोललंच तर नीट बोलायला तयार नाही. शब्द संभल के बोलिये, शब्द के हात ना पाव, एक शब्द हे औषधी तो दुसरा शब्द हे घाव असं म्हटलंय. म्हणजे शब्दांनी होणारी जखम आणि एखाद्या शस्त्रांनी होणारी जखम यामध्ये ही शब्दांची जखम फार त्रास देते. आणि दुर्दैवाने आम्ही सुद्धा त्याच जखमा फार लक्षात ठेवतो. काही वेळा काय असतं, फॉरगेट, फॉरगिव्ह आणि मूव्ह फॉरवर्ड या तीन गोष्टी फार पाळणं आयुष्यात गरजेचं असतात. काही गोष्टी विसराव्यात, काही गोष्टी क्षमा कराव्यात आणि काही गोष्टी सगळ्या मागं टाकून पुढे निघून जावं. हे जमलं पाहिजे बरं का. आम्ही तेच ठेवतो. 25 वर्षापूर्वी अमुक अमुक लग्नात मला हलकी साडी दिली, ते 25 वर्ष खतखतत राहतं डोक्यात, उरात, अखंड तेच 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 तेच. काही गोष्टी सोडूया. मुखामध्ये अखंड भगवत प्रेमाचा ओलावा राहील अशी काहीतरी व्यवस्था करता येईल का? माणसाच्या दोन प्रतिमा असतात श्रोते हो. माणूस कायम प्रतिमेत जगतो, एक समोरच्याला दिसणारी आणि दुसरी वस्तुस्थितीत असणारी. दोन प्रतिमांमध्ये माणूस जगतो. म्हणून असं म्हटलंय एकच राहावं, जसं आहे तसं समोर प्रदर्शित व्हावं. विनाकारण कुठल्याही गोष्टीचा दिखावा न करता बोलायचंच असेल ना तर भगवंताच्या विषयी बोलावं. न बोले मना राघवा वीण काही, जनी वावुगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. मनोबोध नावाचा समर्थांचा ग्रंथ आहे छोटा. मनाला उपदेश केले, बोलायचंच असेल तर म्हणाले रामाशिवाय कृष्णाशिवाय बोलूच नको. आमचा असं आहे, चार बायका एकत्र जमल्या की सगळी वर्तमानपत्र तिथं मिळतं गावाचं. हिचं काय झालं, त्याचं काय झालं, ही कुणाबरोबर गेली, अगं ती तशीच आहे तशी. त्यापेक्षा आपण असं म्हणूया ना, एक एक किती माळा जप केला तू आज, किती झाला जप, ज्ञानोबांचं तुकोबांचं काही वाचलंस का, काही ग्रंथांना स्पर्श केला का? मी नेहमी सांगते की आपण बघा ना, अनेक गोष्टींकरता व्यवहारामध्ये जरा काही बिनसलं की आपण तब्येतीत बिघाड झालं की डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर प्रिस्क्रिप्शन देतात, मेडिकलमध्ये जातो, औषध गोळे आणतो आणि त्या देवापुढे ठेवतो ना हळदी कुंकू हात, नाही की नाही? ते औषधं घेतो, जो काही कोर्स असेल तो श्रद्धेने पूर्ण करतो. का? इच्छा असते गुण पडला पाहिजे, फरक पडला पाहिजे. मग संतांचे हे ग्रंथ म्हणजे तुमच्या माझ्याकरता औषधाचंच काम आहे. जीवनातल्या नैराश्यावरचं औषध आहे, जीवनातल्या सगळ्या समस्यांची उत्तर आहे. तिथे शंका नाही आणायची. ते मात्र आम्ही सगळं पोथ्या बासनात गुंडाळून तिथं मात्र हळदी कुंकू वाहतो. तिथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, तिथे मनामध्ये शंका नाही आणायची. आणि संतांनी आम्हाला आचार विचार बोलावं कसं हे सुद्धा सांगितलंय. कसं बोलायचं? जिभेची दोन काम आहेत, स्वाद आणि दुसरं काम आहे, पहिलं काम आहे स्वाद, खायचं, चव चाखतो आम्ही. आजचं जिरत नाही तोपर्यंत उद्या काय बनवायचं, महाशिवरात्रीच्या उपासाला मी काय खाऊ, याचं महिनाभर नियोजन असतं आमच्याकडे. उपासाचे 108 पदार्थ, पुस्तकं लिहिली. आमचे पुण्याजवळचे कोडीत गावचे एक आचार्य अत्रे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे अत्र्यांचं नाव, महाराष्ट्रामध्ये अत्रे नवीन नाही आहेत कुणालाच. अत्र्यांनी एक पद लिहिलं, म्हणाले की हे असं विडंबन काव्य त्याला म्हणतात. ते म्हणाले, उपास मज लागला सखे ग बाई, उपास मज लागला. कसं भक्ती आमची बघा. उकडले बटाटे सहा, अत्र्यांचं काव्य, मोजिल्या खारका दहा. हे एकटीसाठी बरं का. आणि म्हणायचं उपास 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 उपास. दिवसभर तोंड असं असतं की जणू काही गिळलंच नाही आम्ही, आणि सगळ्या म्हणजे जगाचं टेन्शन असल्यासारखा चेहरा. मी निंदा नाही करत आहे, अत्र्यांचं काव्य सांगण्याच्या निमित्ताने बोलते आणि कुणी आपल्यापुरतं घेऊ नका बरं का. उकडले बटाटे सहा, मोजिल्या खारका दहा, किस नुसता केला पहा सखे ग बाई, उपास मज लागला, उपास मज लागला सखे ग बाई, उपास मज. यांना वाजवायचंच आहे. हा उपास मज भोवला. दिवसभर असा उपास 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 करत आम्ही एवढं सगळं, एकादशी दुप्पट खाशी आपल्याकडे म्हणच आहे. आणि मग शेवटी जीव कासावीस झाला, जमेनाच आता शेवटपर्यंत. चतुर्थी सुद्धा आम्ही करतो, पण सकाळी ब्रश करताना काय रावसाहेब आज चंद्रोदय किती वाजता आहे हे चिंतन. म्हणजे त्याचं त्या गणपतीपेक्षा चंद्राची आम्ही एवढी वाट पाहतो त्या दिवशी, म्हणजे मग आम्हाला गिळायला मिळतं की नाही. हा उपास मज भोवला, जीव कासावीस झाला, नाहीच सुधारलं, शेवटी दही भात मधुर चोपला सखे ग बाई, उपास मज लागला, उपास मज लागला सखे ग बाई, उपास मज. हे अत्र्यांचं काव्य, म्हणून फार कोणी त्यांच्या नादी लागत नव्हतं.
आणि अशा पद्धतीचं की स्वाद हे जीवनाचं पहिलं काम आहे, म्हणजे जिभेचं पहिलं काम. दुसरं काम आहे वाद. पहिलं काम स्वाद, दुसरं काम वाद. म्हणून जगातली 99% भांडणं जिभेमुळे होतात आणि ती कमी पडली की माणूस हाणामारीवर उतरतो. आणि आज समाजामध्ये असं आहे, दोन माणसं भांडत असली तर पूर्वीचा काळ असं होता तिसरं जाऊन सोडवायचं. आता असं आहे, दोन भांडत असली की तिसरं शूटिंग करायला विसरत नाही सोशल मीडियावर टाकायला. इतकी नतद्रष्ट आणि इतकी पाषाण हृदयी माणसं आम्ही झालो. एखादा अपघात झाला तर पूर्वीची मंडळी मदत करत होत्या, पहिले फोटो काढतील पहिल्यांदा या सगळ्या गोष्टींची. सांगायचा मुद्दा, ओलावा वचना जयांची या वचनांना आचरणांना स्नेहाचा ओलावा असला पाहिजे, आर्द्र आर्द्र जीवन असलं पाहिजे आमचं, की दुसऱ्याला त्रास नाही. भगवंतांनी याकरता माझी योजना केली आहे. कहू 750 वर्षापूर्वी पायरीवर बसला म्हणून मार मार मारलं आमच्या चोखोबांना त्या काळच्या लोकांनी. इतकं मारलं, इतकं मारलं, इतक्या वेदना झाल्या, सर्वांगापर्यंत कळ जावी. आणि पांडुरंगा, अरे माझ्याच कर्माचं फळ असेल रे हे, कुणाला दोष नाही दिला. आम्ही मात्र जरा बिघडलं की बाकी नाही, देवावरच खापर पडतो. काय रे, तो खरं तर तुमच्या पुण्यातही नाही आणि पापातही नाही, सगळं प्रारब्ध आमची गाठोडी घेऊन आम्ही आलोय आणि भोगतोय. पण भोग कमी करण्याचं किंवा ते भोग भोगण्याची ताकद देण्याचं काम परमात्मा आम्हाला निश्चित करणार आहे. कधीच नाही तक्रार केली. तक्रारी तुम्ही आम्ही करतो, संतांनी नाही तक्रारी केल्या, जे आहे ते स्वीकारलं. प्रारब्धाचे भोग. माझंच काहीतरी पूर्वजन्मीचं पाप आहे भगवंता, म्हणून मला असा अनुभव येतो, तुझ्या पायरीवर सुद्धा बसू देत नाहीत रे. विटाळ व्हायला म्हणाले चोख्या, चाल इथून निघून जा. अजिबात बसू देत नव्हते चोखोबांना. पण तरी सुद्धा भगवंताला बघायचे. सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदय माझ्या पांडुरंगा, मला बघू दे रे तुला, मला बघू दे रे तुला, म्हणून पायरीवर बसून राहायचे सारखे. जरा कुणी बाजूला झालं, कुणी नाही असं बघितलं की हळूच पांडुरंगाकडे मुखदर्शनासाठी जायचे, हकलून द्यायचे, मारायचे, बडवायचे आणि पांडुरंगाकडं मागणं मागायचे. कसे माहितीये? जोहार माई बाप जोहार, जोहार माई बाप जोहार, जोहार माई बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार,
जोहार माई बाप जोहार, माई बाप जोहार, माई बाप जोहार, जोहार
जोहार माय बाप
जोहार माई बाप जोहार. तुमच्या महालाचा मी महार, तुमच्या महालाचा मी महार, तुमच्या महालाचा मी महार, माई बाप जोहार, माई बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप.
बहु भुकेला झालो.
बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो, बहु भुकेला, टाळ थोडे बारीक कर. बहु भुकेला झालो, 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 तुमच्या उष्ट्यासाठी आलो,
तुमच्या उष्ट्यासाठी आलो,
तुमच्या उष्ट्यासाठी आलो, उष्ट्यासाठी आलो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. चोखा म्हणे पाटी आणली, चोखा म्हणे पाटी आणली, चोखा म्हणे पाटी आणली, उष्ट्यासाठी आणली, तुमच्या उष्ट्यासाठी आणली. मायबाप जोहार, मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार घालावा भगवंता. अरे मी आलोय भगवंता, मला भेट दे रे. आणि मध्यरात्रीच्या वेळी असं मारून लोकांनी हकलून दिल्यानंतर चंद्रभागेच्या त्या वाळवंटामध्ये एक चंद्रमौळी झोपडी बांधावी, तिथं राहावं. पांडुरंग परमात्म्यांनी वेश बदलून जावं. चोखोबांना मार लागलाय म्हणून हातापायाला चोळून द्यावं, दाबून द्यावं, सेवा करावी. तुका म्हणे त्याचा देव सर्व भार चालवी, कामार होऊन या. गडी व्हावं, सेवक व्हावं, दासांचं सुद्धा दास व्हावं, हातपाय चेपून द्यावेत आणि म्हणावं, अरे चोख्या, अरे कशापायी जातोस तिथं, कशापायी हट्ट करतो, भगवंताच्या दर्शनाचा मार खातोस? नाही नाही, पांडुरंगाच्या दर्शनात जे सुख आहे ना ते कुठंच नाही. सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सगळ्या सुखांचं परमसुख परमधन मला त्या विटेवर बघायला मिळतं, मला जाऊ द्या. अरे चोख्या एवढा मार खातोस, ते बडवे पुजारी तुला इतके मारतात, कशापायी काय जातोस? तुला आत्ता भेटायचंय का म्हणले. कोण आले? पांडुरंग स्वतः आलेत. चल म्हणाले तुला आत्ता नेतो म्हणून राऊळात नेलं, गाभाऱ्यात नेलं मध्यरात्री. आणि भगवंतांनी सोबत आलेले एका वृद्धाचं रूप घेतलं होतं, वृद्धवेशी ब्राह्मणाचं. गायब झालं आणि मूर्तीत चैतन्य प्रगटलं. पाषाणामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं सामर्थ्य संतांकडे होतं, तुमच्या माझ्याकडे नाही. नामदेवांकरता भगवंत येत होता, चोखोबांकरता येत होता. जनाबाईंना आला सुळावरती देताना भगवंतांचं तेज प्रकट झालं, सगळ्यांना अधिकार कळाला. आज तुमच्या माझ्याकरता येत नाही, कारण तुम्ही आम्ही देवासाठी रडत नाही, आम्ही प्रपंचासाठी रडतो. माझा मुलगा, माझी मुलगी, माझा पती, माझा नवरा, माझा सासरा, प्रपंचासाठी इतके रडू. पण खरं सांगू का, मी हात जोडून सांगते, खूप लक्ष देऊ नका. प्रपंचासाठी कितीही करा तुम्ही, कितीही करा, मुलांसाठी करा, बाळांसाठी करा, लेकरांसाठी, नातवंडा पंतवंडा सगळं करा, पण प्रपंच म्हणणार नाही तुम्ही केलं म्हणून.
सख्खी लेकरं सुद्धा म्हणतात तुमचं कर्तव्यच होतं, काय विशेष केलं, पण माझ्या भगवंतासाठी एवढंच करा. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं परतुम भक्त्यामी अश्नामी प्रयुतात्मनः. काहीही दिलं, थोडंसं एवढंसं दिलं, पत्र पुष्प फल तो एक, तरी मला चालेल म्हणाले भगवंत, चालेल. एवढंसं केलं तरी भगवंत लक्षात ठेवणार आहे आणि शेवटच्या क्षणाला तोच आपल्यासाठी येणार आहे. ओलावा वचना जयांच्या. आणि मग भगवंतानी स्वतःच्या गळ्यातला तो रत्नांचा हार तुळशी माळेबरोबर मुद्दाम टाकावा. आपल्या सगळ्यांना कथा माहिती आहे की ज्या रत्नहार गायब आहे म्हणून दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी चोखोबांना पुन्हा बडवावं, मारावं, चंद्रभागेच्या शेजारी असलेल्या चोखोबांच्या गळ्यात रत्नहार दिसावा, पुन्हा त्यांना वाळवंटात शिक्षा द्यावी. पण काय हो, या सगळ्यातून मिळालं काय? खरं सांगू का, मिळालं ते परमधन की जे कुणालाही नाही मिळत असं धन मिळालं. भगवंतांनी सांगून ठेवलं पंढरपूरला या, माझं दर्शन घ्या, पण माझ्या आधी माझ्या भक्तांचं दर्शन घ्या. म्हणून नामदेवांकडून समाधी बांधून घेतली समोर चोखोबांची, ज्यांच्या अस्थी सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलत होत्या. नामदेव महाराज म्हणले हाडं उचलायचं, अस्थी उचलायची, कानाला लावायची, विठ्ठल विठ्ठल नाद आला की जमेच धरायची, ती चोखोबांची अस्थी. मंगळवेढ्याच्या गावकुसवाच्या तटबंदीचं काम चालू असताना गावकूस अंगावर कोसळून कामगार मेले, त्याच्यामध्ये आमच्या चोखोबांचा देहांत. आणि मग या प्रकारे अस्थी गोळा करून आणल्या आणि तिथं समाधी आज पंढरपुरामध्ये. आधी चोखोबांचं, मग नामदेव पायरीचं दर्शन, आणि मग म्हणतो पांडुरंग परमात्मा मग मी तुम्हाला भेटेन. म्हणून अशा संतांचा संग देऊया. काय होतं हो, काय आचार होता? उत्तम सेवन शीतळ कंठासी पुष्टकांती तैसी दिसेवरी. उत्तम सेवन, खायचं काय, आचार काय करायचा? आता या सगळ्याचा आचार भ्रष्ट समाज आजूबाजूला आम्ही पाहतोय. आमच्याकडे परवा खूप मोठा सण झाला महाराष्ट्रात, कुठला हो? 31 डिसेंबर. मला आलं उत्तर पटकन, म्हणजे त्याला आम्ही सण म्हणतो हे निश्चित. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा कुठला सण नाही, पण सणापेक्षा मोठं महत्त्व आम्ही त्याला देऊन ठेवलं. पाश्चिमात्यांचं उच्चिष्ट आम्ही उगीच खरकटं खातो, आमच्या श्रीमंतीकडे आम्ही लक्ष देत नाही. स्वामीजी म्हणतात आमची श्रीमंती आम्ही लक्षात घ्यायला तयार नाही. इंग्रज भारतीय लोक, इंग्रज लोक किंवा पाश्चिमात्य लोक भारताकडे बोट दाखवतात मानसिक शांततेसाठी, आणि आम्ही सगळे त्यांच्याकडे जातो. अमेरिकेतल्या कित्येक शहरांमध्ये, टेक्सास सारख्या शहरामध्ये 10,000 पोरं एका वेळी गीता पठणाला बसतात, आणि आमची पोरं, आम्हाला वाटतच नाही की आमच्या मुलांना सुद्धा भगवद्गीता यावी, हरिपाठ यावा. आणि या सगळ्यातून जर आम्हाला काही साधायचं असेल ना, तर अमृतासारखं जीवन ते मिळावं याकरता संतांनी जे सांगितलं त्या आचार विचारांचा विचार करावा लागेल, आणि भगवंताला जे आवडतं ते करावं लागेल. विठोबा रखुमाई, बोला बोला.
आता घड्याळ खुणवायला लागलं ना, रोजची 10ची वेळ आहे आपली. पण श्रोते हो, नाम संतांनी आम्हाला दिलं, आचार दिला, विचार दिला, काय सेवन करायचं. उत्तम सेवन शीतळ कंठासी पुष्टिकांती तैसी दिसेवरी. एक दृष्टांताने मी माझ्या समारोपाच्या दिशेने जाणार आहे की संतांकडं पाहिलं की बघा ना, आजही हिमालयामध्ये असं म्हणतात, ज्यांनी हिमालय परिक्रमा केली सहज 400-400 वर्षांचं आयुष्य आहे. असे साधू लोक तिथे आहेत, अस्थिपंजर झालेलं शरीर हिमालयामध्ये. मग आम्ही प्रपंचात राहून सुद्धा उत्तम सेवन, शीतळ कंठासी पुष्टकांती तैसी दिसेवरी, असं राहू शकतो की नाही? पहिली गोष्ट, मांसाहार हा माणसाचा आहार नाही. वाघाने एखादं श्वापद मारलं तर त्याला पाप नाही, कारण निसर्गाने ते त्याचं अन्न तयार केलंय. आम्हाला असं वाटतं की हा आमचा आहार आहे, माळा घाला माळा घाला असं सांगावं लागतं भक्तांना. संतांनी आचार सुद्धा दिला, ज्याच्या गळ्यात माळ आहे त्या माळेबरोबर पथ्य सुद्धा सांभाळायला सांगितलं. गळा माळ शोभे आत्मरूप शांती, भक्तिभाव दोन्ही धरू टाळ हाती, टिळा विरक्तीचा कपाळास न्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो. भूक भाकरीची छाया झोपडीची, निवाऱ्यास न्यालो उब गोधडीची, माया मोह सारे उगाळून प्यालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात न्हालो, आम्ही विठ्ठलाच्या. असं पथ्य जीवनाचं तुमच्या माझ्याकडून सांभाळलं जावं. आणि याकरता महाराजांनी एक उदाहरण दिलं की आमचं जीवन असं असलं पाहिजे, कुणाच्या संघामध्ये गेलो म्हणजे मग आमचं जीवन उद्धरून जाईल. त्याच्यासाठी एक वृक्ष आमच्या समोर ठेवला आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात भैरवीत,
तुका म्हणे तैसा होईजेत संग, तुका म्हणे तैसा होईजेत संग, तुका म्हणे तैसा होईजेत संग, तुका म्हणे तैसा होईजेत संग.
तुका म्हणे तैसा होईजेत संग, तुका म्हणे तैसा होई जेत संगे, तुका म्हणे तैसे होई जेत संगे, तुका म्हणे तैसे होई जेत संगे.
वास लागे अंग चंदनाचा, वास लागे अंग चंदनाचा, ऐसियाचा संग दे नारायणा, ऐसियाचा संग दे नारायणा, ऐसियाचा संग दे नारायणा, ऐसियाचा संग दे नारायणा.
वास लागे अंग चंदना, चंदना ऐसियाचा संग दे नारायणा, ऐसियाचा संग दे.
बोलावा वचना जयांचिया. आ आ आ आ
बोलावा वचन जयाजिया, बोलावा वचन जयाजिया, ऐसियाचा संग नारायणा, ऐसियाचा संग.
तुका म्हणे तैसे होई जेथ संगे, वास लागे अंगे चंदनाचा, ऐसियांचा संग देई नारायणा. तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान, तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान, जान गुनियन को तजरे अभिमान, जान गुनियन गुण की सेवान मान अवमान, गुण की सेवान मान अवमान, तजरे अभिमान जान गुनियन को तजरे अभिमान, तजरे अभिमान त्यजरे अभिमान. अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाचीही, ऐसी यांचा संग देई नारायणा. महाराज म्हणले चंदन वृक्षाच्या काय गुणधर्म आहे? त्याच्या सहवासात आलेले बाकीचे वृक्ष सुद्धा चंदनासारखाच सुगंध द्यायला सुरुवात करतात. तसं आम्ही जर सत्पुरुषांच्या सहवासात गेलो, सज्जनांच्या संगतीत राहिलो, तर आमचंही जीवन अमृतासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल ताई हे सगळं झालं, ऐकलं, अभंग सोडवला, पण आम्ही काय करायचं? आजचं कीर्तन संपलं. प्रभाव कीर्तनाचा तेवढ्यापुरता राहतो. प्रत्येक तुकोबांच्या कीर्तनाचा प्रभाव असा होता की पांडुरंग भेटायला यायचे, कडकडून भेट द्यायचे. नामदेवांच्या कीर्तनात पांडुरंग नाचायचे. आमच्या कीर्तनाचा प्रभाव असा असतो की ताई यूट्यूबला कीर्तन ऐकतो, रोज इकडं अंथरून टाकायचं, इकडे ते लावायचं, कधी झोप लागते आमचं आम्हाला कळत नाही म्हणले. हा प्रभाव आमचा. पण या पातळीवर जाऊन आम्ही काय करायचं? मी तुमचा वेळ खूप घेतलाय. मी नेहमी एक किस्सा छोटासा सांगत असते, शेवटी तो सांगते आणि मी थांबते. फक्त खूप लक्ष देऊन ऐका. आम्ही आमच्या पातळीवर करायचं काय? सूर्य मावळायला गेला आणि सगळ्या नक्षत्रांना जमा केलं त्यांनी, सगळे तारे जमले आकाशमंडलामध्ये आणि सगळ्यांना विचारलं की तुम्ही आता माझं काम तुम्ही कराल का? तू कायमचा रजेवर जायचं ठरवलं त्यांनी. माझं काम तुम्ही कराल का? ते सगळे म्हणाले बाबा तुझ्या प्रकाशात आम्हाला कुठे जमणार, तू स्वयंप्रकाशी आहेस. तसा भगवंत देव या शब्दामध्ये दिव हा धातू आहे. दिव म्हणजे प्रकाश, तो प्रकाश आहे, स्वयंप्रकाशी आहे. मग त्याचा प्रकाश मान्य करून आम्ही त्याचे अंश आहोत. तो शिवात्मा, आम्ही जीव.
जीवात्म्याची शिवात्म्याकडे जाण्याची ओढ कायम राहिली पाहिजे. मग आमच्या पातळीवर आम्ही काय करायचं, तर तिथं सूर्य म्हणाला, बाबा रे कुणीतरी काहीतरी बोला सकारात्मक. एक पणती आली समोर आणि ती म्हणाली, बाबा रे सूर्यदेवा, मला तुझ्या इतका प्रकाश द्यायला नाही जमणार, पण मी माझ्यापुरतं तुझं काम करेन म्हणाली. कारण ठरवलं ना जळायचं की मोठ्यात मोठ्या अंधाराचा नायनाट करता येतो, हे छोट्याशा पणतीनं आम्हाला शिकवलं. जंगलाला वणवा लागला, वणवा पेटला, सगळं जंगल पेटून भस्मसात होत आलं. अनेक पशु पक्षी निघून गेले आणि एक पक्षी होता तो असा झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसला होता. एक साधू संन्याशी त्या जंगलातनं असा पळत होता आणि साधूनी त्याला विचारलं, बाबा रे सगळे गेले तुझे मित्र, पशु गेले, पक्षी निघून गेले, आता जळायला लागलाय वनवा, झाडं पेटली, तू मरून जाशील फुकट, काय इथे बसलायस? त्या पक्षाने एक उत्तर दिलं. ते उत्तर ऐका, तेवढंच आजच्या कीर्तनाचं सार आहे वाटल्यास असं समजून जा. आणि काय उत्तर आहे बघा, खूप लक्षपूर्वक ऐका. तो म्हणाला, फल खाए इस पेड़ के गंदे किए हे पात. मी या झाडावर जन्माला आलो, इथेच लहानाचा मोठा झालो, इथली फळं खाल्ली, नव्हे इथेच घाण केली. आता आता माझं काम काय आहे? आता मी गद्दारी करू त्याच्याशी, उद्धट वागू? तसं ज्या समाजाने मला मोठं केलं, ज्या मातीमध्ये मी लहानाचा मोठा झालो, ज्या समाज बांधवांच्या मध्ये मी मोठा झालो, ज्या मातृभूमीने मला इथे सहारा दिला, ज्या भगवंतांनी मला जन्माला दिलं, जे उत्तम आई वडील दिले, उत्तम समाज दिला, या देशाचा जवान किसान, या सगळ्यांच्या प्रती जर मी कृतज्ञता नाही ठेवली तर माझा काय उपयोग आहे? फल खाए इस पेड़ के गंदे किए है पात, अब यही मेरा फर्ज है, जल जाऊं इसके साथ, जल जाऊं इसके साथ. माझे गुरुजी गमतीने सांगतात, ऐका बरं, शब्दातला मराठी भाषेतला फरक ज्याला कळेल त्यालाच हे वाक्य कळेल. ते म्हणाले, ते गमतीने म्हणतात की जल जाऊ इसके साथ, की मी काहीतरी या मातीला देणं लागतो, हे त्या झाडावरच्या पक्षाला कळलं. म्हणाले बाकीच्या पक्ष्यांना कधी कळणार? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे झालेली सेवा भगवंत चरणावर समर्पित करते. बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. आपण सर्व मातृपितृतुल्य आहात. सर्व उत्तम गुणीजन गायक वादक मंडळी अत्यंत ही सर्व मनापासून साथ करणारी, सांभाळून घेणारी माणसं आहेत. मनापासून सगळ्यांच्या कृतज्ञतेत राहते. परमादरणीय निखिल गुरुजी देवघरे यांनी संपर्क साधला. त्याही आधी परमादरणीय पराग महाराजांनी सुद्धा संपर्क साधला होता कथेसाठी, कीर्तनासाठी. पण आजचा योग होता खरं तर शंभू देवाची इच्छा होती महादेवांची आणि आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा आजचा भाग होता, आजचा भाग्य होतं माझ्या वाट्याला. परमादरणीय देवघरे महाराज असतील, सर्व विणेकरी टाळकरी चोपदार मंडळी गायक वादक, पेटीच्या साथीला माझे यजमान नेहमी असतात. ते मला अशीही साथ देतात आणि प्रपंचातही साथ देतात. स्वतः नारदीय कीर्तन उत्तम करतात. आणि आपण सगळे सगळ्यांच्या आशीर्वादाची मी याचना करते. आमच्या दोघांच्याही पाठीवर आपले आशीर्वाद राहावेत. उत्तम माईक व्यवस्था, उत्तम, सगळंच उत्तम आहे, त्यामुळे सगळ्यांच्या कृतज्ञतेत राहते आणि सेवेला विराम देते.